नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी आनंदाची बातमी. 6 जुलै रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. ध्यास लागला रे विठ्ठलाच्या भेटीचा, चला पाहू रे सोहळा पंढरीचा. महाराष्ट्रातून लाखो वारकरी भक्त विठुमाऊलीच्या दर्शनासाठी पंढरीत दाखल झाले आहे. एकादशी वारकऱ्यांसाठी सण असतो. विठ्ठल दर्शन घेण्यासाठी लाखो वारकरी पंढरपूरमध्ये पोहोचले आहेत. पहाटे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल महापूजा संपन्न झाली. यावेळी मानाच्या वारकऱ्याचा मान पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्याला मिळाला. दामू उगले आणि कल्पना उगले हे यंदाचे मानाचे वारकरी ठरले आहेत. गेल्या 12 वर्षापासून विठ्ठल भक्तीत लीन असलेल्या उगले दाम्पत्याने पहाटे मंदिरात थेट मुख्यमंत्री दाम्पत्यासोबत विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली. पूजेनंतर त्यांचा शासकीय सत्कारही करण्यात आला. विशेष म्हणजे सलग दुसऱ्या वर्षी मानाचा वारकरी नाशिक जिल्ह्यातून निवडला गेला आहे. विठ्ठलाचं दर्शन रांग बंद करतेवेळी रांगेमध्ये उभे असणाऱ्या प्रथम दाम्पत्याला मानाचा वारकरी म्हणून मान मिळतो. विठ्ठल रुक्मिणी हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. पांडुरंगाचा आशीर्वाद मिळत राहो. पांडुरंग मनातला ओळखणारा आहे. राज्यावरील पुढील संकटे दूर व्हावीत, बळीराजा सुखी समाधानी व्हावा अशी प्रार्थना करतो, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आज सर्वत्र आषाढी एकादशीचा सोहळा संपन्न होत आहे. आषाढी एकादशी निमित्ताने संपूर्ण राज्यभरात आज अगदी उत्साहाचे वातावरण आहे. दरम्यान आषाढी सोहळ्याच्या आधीच महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील नागरिकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने 2 दिवसापूर्वी अर्थातच 4 जुलै 2025 रोजी राज्यातील विद्यार्थ्यांसह सर्वसामान्य नागरिकांसाठी एक मोठा दिलासादायक निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शाळा महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दाखले काढताना अधिकचा आर्थिक भार सहन करावा लागणार नाही. आम्ही आपणास सांगू इच्छितो की सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. याच पावसाळी अधिवेशनात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी असे जाहीर केले आहे की आता सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रांसाठी लागणारे 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क माफ करण्यात आले आहे.
तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. महिला सक्षमीकरणासाठी आणि आर्थिक मदत देण्यासाठी सरकारने विविध राज्यांमध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली. 2024 साली महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या योजनेला आता वर्षपूर्ती झाली आहे. आतापर्यंत या योजनेचे पैसे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. मात्र जून महिन्याचा हप्ता अद्याप खात्यात जमा झाला नाही. सध्या सरकारकडून अपात्र लाभार्थ्यांची छाननी सुरू आहे. त्यानुसार यादीतून नावे वगळण्यात येत आहे. त्यामुळे जर तुमच्याही खात्यात पैसे जमा झाले नसतील तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून अनेक महिलांची नावे वगळली आहेत. तर जून महिन्याचा हप्ता अद्याप खात्यात जमा झाला नसेल आणि लाभार्थी यादीतून आपलं नाव वगळण्यात आलं असावं असा संशय असेल तर आपण या यादीत आपलं नाव तपासून पाहू शकतो. मीडिया रिपोर्टनुसार सुरुवातीला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याला काही विशेष निकष नव्हते. मात्र युतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर निकषांमध्ये काही बदल करण्यात आले. सरकारी नोकरी असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच अशा काही महिला आहेत ज्या पात्रता निकषांमध्ये बसत नाहीत. सरकारने अशा महिलांची नावे लाभार्थी यादीतून वगळली आहेत.